बघा Shubham blog channel, blog channel नवीन असेल तर आपले चॅनल सबस्क्राईब करावी. आता त्याच्या मित्रांनो बघू शकता आपण आता आंघोळ केले आलेले 11 वाजले. नंतर आता आपण सिमेंटची गोण्या आणलं होतं गाडीवरती. आता त्यानंतर गाडी आपण बसून घेऊ तिकडे आपली. बघू शकता आलेले त्यानंतर रानामध्ये. त्यानंतर इकडे दत्तू बोकड आपण आलो होतो, थोडंसं काम होतं दत्तू बोकड. त्यानंतर आता आपण जाणार आहे, आपल्याला कडूल टाकायचं आहे आज, अजून मोटर चालू करायची आहे. आपण इकडं आलो, त्यानंतर अजून आपण 5-10 मिनटामध्ये आपल्या वावरात जाणार आहे. त्यानंतर आपल्याला आता आपण कडूल टाकून आले. त्यानंतर इकडून पण स्प्रिंकलर पण चालतं, मग आपल्या पट्टीत पाणी येत आहे, त्यामुळे कडूल टाकून देईन. त्यानंतर आपल्याला लगेच लई नाही येत, थोडंच येत आहे, आपल्याला लगेच टाकून घ्यायचं आहे. आपल्याला गिअरची मोटर चालू करायची. बघू शकतो त्यानंतर रानामध्ये आलं. त्यानंतर आपल्याला आता बघू शकतो दत्तर घेतले, त्यानंतर कडूल पण टाकायचं आहे. त्यानंतर आपण कडूल टाकून घेऊ एकदा आधी. बघू शकतो त्यानंतर आपण सोल्युशनची बाटली घेऊन आलो. त्यानंतर आपल्या काल टोपी निघली तेवढी आपण आता टोपी बसून देणार आहे. बघू शकतो मित्रांनो, आपण आलो ते बाहेर बशी बारा इकडे राहिलं. त्यानंतर आता आपली इथे टोपी, त्यानंतर या पाईपाची आपल्याला सोल्युशन लावायचे आणि त्याला बसून द्यायची. आता बघू शकतो सोल्युशन लावून टोपी बसून दिली आता. नंतर नवीन सोल्युशन आलेलं आहे पिवळं मार्केटमध्ये, ते एकदम भारी आहे. बघू शकतो त्यानंतर कडूल टाकलं, त्यानंतर आपल्याला पाणी देऊ राहिलेलं आपण. बघू शकतो एवढी पट्टी लावून टाकली, 250-300 फूट आपलं एवढं पाणी द्यायचं काम. 10 एक फूट घेतली फक्त. तर बघू शकतो नंतर आपल्याला पाणी तिकडं घ्यायचं आहे, त्याच्यामुळे आपण पाईप एवढं वडीत घेऊन चाललेलं आहे. दोन पाईप आपण घेऊन चाललेलो आहे. बघू शकतो त्यानंतर आपल्याला आता पाईप न्यायची, त्यानंतर आपण पाईप न्यायला आलेलो आहे इकडे. आता तर बघू शकतो दोन पाईप आपण घेऊन चाललेलो आहे इकडे. एवढे दोन पाईप आपल्याला टाकायचे आहे इकडं. आता आपण इकडे आलो होतो पाईप रस्त्यावर चालत, पण आपली गाडी चावी तिकडे आली, त्याच्यामुळे आपण निघालो आहे पाईप. आता ऊस घेतला होता खायला, ऊस घेत निघालो आता आपण. ऊस घेऊन निघालो पाईप आपल्या एरिया जायचं मोटर चालू करायला आता. शकतो त्यानंतर आलो होतो वावरामध्ये, त्यानंतर मोटर बंद करायला पण बघू शकतो. त्यानंतर तीन तारी आहे ना, तिथले एक तार तुटून खाली पडले आहे, त्यात करंट असे ना इथं आपल्या ऊसातून पडलेली खाली, मधून तुटलेली ऊस तिकडे पडलेली एक आणि एक आपल्या ऊसामध्ये असं आतमध्ये. तर बघू शकता आपण खाऊ राहिलेले बोर. त्यानंतर हे बोर आहे. आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, त्यात शेअर करा. बघू शकतो त्यानंतर आपण तिकडून इकडे आले, त्यानंतर पै पै चालत. त्यानंतर आपल्याला आता 3 वाजले, त्यानंतर आपल्याला जेवण करायचं आहे. आता डबे आणि ते घेऊन चाललेलो आहे आपण तिकडे वरती जेवायला. मम्मी तिकडे बसलेली.
गठोर बांधून ठेवलं आहे. त्यानंतर आपल्याला आता आपलं एवढं ट्रॅकसूट घालू, नंतर जो आपल्याला निघायचं आहे घरी. आता जेवण गेलं दुपारच्या आत, नंतर घरी चालू. बघू शकता, त्यानंतर गठोर आणून टाकलेलं आहे. त्यानंतर जास्त <coughs> आलो, गाडी पण पडली, गठोरा पडलो खाली. गाडी कोण आपल्याला लावून घेतलेली आपण आता. तर बघू शकतो, नंतर आलो घरी. नंतर उद्या प्लास्टर इकडून आपण बोललो करून राहिलेलं आहे. ऊन पण इकडून. मित्रांनो, बघू शकता, नंतर आलेलो आपण आता <coughs> जिममध्ये. आता त्यानंतर जिम मारणार. 7 वाजता वाजलेले 6, 7 वाजता जिम मारायची आपल्याला.